गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते. श्री गजानन विजय अध्याय 14 ओवी क्रमांक 51 ते 100 भाग 2. या ओव्या ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली गजानन महाराजांना नमस्कार करा. चला तर ऐकूया ओवी क्रमांक 51 ते 100. त्याच द्रव्ये करून फेडिले त्याने अवघे ऋण, मळा होता पडला गहाण, तोही आणिला सोडवोनी. घडी बसली प्रपंचाची, ही गजानन कृपेची. वृत्ती बंडू तात्याची गेली अति आनंदून. जेवी मृत्यूची घटका भरता, अमृत कलश यावा हाता. वा सागरा माझी बुडता, तारू दृष्टीस पडावे. बंडू तात्यास तैसे झाले, दुःखाचे ते दिवस सरले. मग त्याने पुढे केले, येणे पहा shegav आ. दानधर्म तेथे केला, मोठ्या प्रमाणा माझी भला. गजाननाच्या पदी झाला, लीन अनन्य भावाने. तै महाराज वदले त्यासी, आम्हास कारे वंदिसी. ज्याने तिला दिला आहे तुसी, द्रव्य घटतो वंदितया. आता तरी येथून खर्च करावा सांभाळून, उगे न करी उधळेपण, त्यात नसे सार काही. जनसुखाचे सोबती, निर्वाणीचा श्रीपती, त्याची सदैव करी भक्ती, तो न उपेक्षी कदा तुला. ऐसा उपदेश ऐकिला, समर्थांसी वंदून भला. बंडू तात्या गावास गेला, आपुल्या अति आनंदे. एकेकाली सोमवती, पर्व आले निश्चिती. जीकास अमावस्या येती, सोमवारी ती सोमवती हो. या सोमवतीचे महिमान पुराणात केले कथन. त्या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणती करावे. म्हणून shegav ची मंडळी नर्मदेस जाया तयार झाली. तयारी त्यांनी अवघी केली. पडशा वगैरे भरून Martand Patil Bankatlal, Maruti Chandrabhan Bajrang Lal यांनी केला एकमेळ ओंकारेश्वरी जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्यांसी, आपण जातो नर्मदेसी, घेऊन सांगाते महाराजांसी, स्नान कराया नर्मदेचे. चौघे मठा माझी आले, समर्था विनवू लागले, ओंकारेश्वरी गुरुमाऊले, चला आमुच्या समवेत, तुम्ही असल्याबरोबर काळाचाही नाही दर, घाला आम्हास पायावर त्या ओंकारेश्वराच्या. हा अधिकार मातेविना नाही पहा इतरांना, आमुची विनंती हीच चरणा, न्यावे आम्हा नर्मदेसी. तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून, बालहट्टा लागून जननी तीच पुरवीतसे. महाराज म्हणाले तयासी, आहे नर्मदा माझ्यापाशी, उगीच त्रास द्यायासी, जाऊ कशाला तिला मग. मी या मठात बैसून करीन नर्मदेचे स्नान, तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली मांधाता भाग्यशाली होऊन गेला महाबली, दिगंत ज्याची कीर्ती असे. श्री शंकराचार्य गुरुवर यांनी कराया जगदोद्धार, तेथेच दीक्षा साचार परमहंसाची घेतली. जाजा तुम्ही तया स्थला, भेटा माझ्या नर्मदेला, मात्र नेऊ नका मला, उगाच आग्रह करून. आता परवाचे प्रयोजन नाही राहिले मज लागून. ऐसे ऐकता चौघे जण घट्ट धरिती पायाला. काही असो तेथवरी, चला आमुच्या बरोबरी, लगेच येऊ माघारी, स्नान करुनी नर्मदेचे. महाराज म्हणाले ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक, नर्मदेचे आहे उदक या आपुल्या विहिरीमध्ये. तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान, तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे, मला न आग्रह करावे, माझे वचन मानावे, यात तुमचे कल्याण. मग मारुती चंद्रभान करू लागला भाषण, आम्ही घेतल्या वाचून आपण न जाऊ की. समर्थ म्हणाले मी तेथ आल्या होईल विपरीत, मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हाला. ऐसे मठात बोलणे झाले. अवघे ओंकारेश्वरा आले, पर्वासाठी मिळाले लोक तेथे अपार. नर्मदेचे अवघे घाट, स्त्री पुरुषांनी भरले दाट, मुंगीलाही नसे वाट. जाया हराच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकू लागले, कोणी घेऊन बेलफुले जाऊ लागले मंदिरात. कोणी बर्फी पेढे खवा, बसून खाऊ लागले मेवा. थव्यामागे लागला थवा, तेथे भजन कर्यांचा. पर्व संपेपर्यंत अभिषेकाची मंदिरात गर्दी झाली अत्यंत. शब्द कोणाचा कोणा न कळे. रम्यशा त्या ओंकारी समर्थांची बैसली स्वारी. पद्मासन घालूनी काठावरी त्या महानदी नर्मदेच्या. चौघे दर्शन घेऊन आले, समर्था विनवू लागले. आता पाहिजे सोडिले, जाणे सडकेने आपणा. काकी भीड झाली फार, गाड्या मोडती वरचे वर. बैलगाडीचे बुजार आहेत आपुल्या त्यातुनी. खेडीघाट स्टेशनाला जाण्या येण्याचा करार केला. गाडीवाल्याने तो भला न सांगता गुण बैलांचा. ते बैसता आले कळून, आपण होता म्हणून. पोचलो येथे येऊन बैलद्वाड गाडीचे. परत बसून गाडीत जाणेन निर्भय वाटत, म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्यानी, नदीतून जाऊ शांतपणी. ऐसेच केले कित्येकानी, त्या पहा नावा चालल्यात. तुम्हास वाटेल तेच करा, आम्हा न काही विचारा. मी वचनात गुंतलो खरा, तुम्ही बसाल तेथे येऊ. ऐसे समर्थ बोलले. त्यांच्या सवे नावेत बैसले, नदीतून जाऊ लागले खेडीघाट स्टेशनाला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी, फळी फुटून गेली सारी. तिच्या बुडाची एक हो छिद्र पडले अपार. येऊ लागले आत नीर, नावाड्याने सत्वर नदीत उड्या टाकिल्या. परी महाराज निर्धास्त होते, गिन गिन गणात बोते. ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड.
Martand Bajrang Maruti घाबरून गेले अति, उडू लागली धडाधडा छाती, बंकटलालाची विबुध हो. चौघे समर्था बोलले, आम्ही अपराधी आहो भले, आम्ही न तुमचे ऐकिले, shegav त दयाळा. त्याचे दिले आम्हा फळ, तुम्ही आज तात्काळ, नर्मदाच झाली काळ, आम्हा लागी बुडवावया. मंडळी, या होत्या 51 ते 100 ओव्या. पुढच्या व्हिडिओमध्ये 101 ते 51 ओव्या सांगून हा अध्याय मग पूर्ण होईल. मी आधीची व्हिडिओची लिंक या इथे देत आहे. धन्यवाद.